सर्वांची वर्गणी आली. या यशच नेमके का काशी निघते तुला. अरे दोन महिने झाले तर मागं लागलो गणपती वर्गणी दे.
अरे तीन वेळा घरी गेलो मी त्याच्या.
अरे डेट पण अरे कपड्यांचं पैसे द्यायला चिंकूच म्हणा. काय ते त्याला सांगायचं काय म्हणणं.
अरे त्याच्या घरी गेलो, तो म्हणला उद्या देतो, उद्या देतो. उद्या कोण इथं साऊंडवाल्याला पैसे कुठून द्यायचा?
काय ते नियोजन लावलंच पाहिजे, काय समजत नाही.
काय लावायचं तूच सांग आता.
अरे कसं नियोजन लावताय तुम्ही? मला एक दुसरी आणि एक बिअर सांगा.
अरे ह्यातलं कसलं आमच्या इथं गणपती नियोजन द्यायचं नाही, ह्यातलं कसं काय नियोजन?
काय इथं गणपती चाललाय आणि ह्याचा काय चाललेला काय?
त्या यशला फोन लावायचो, त्याला सांगायचं जर उद्याच्या दिलं नाही.
उद्या आपण दोघं घरी जाऊ, दोघं त्याच्या घरी सकाळ सकाळ सहाला उभं राहायचे.
हम्म सकाळी सहाला त्याला उठवणार मी. चल.
अध्यक्ष, तुम्ही जरा यंदा नियोजन मध्ये मीटिंग घ्या, कारण की गेल्या टाइम त्या भडव्यांनी माझी अख्खी काकडी ना काकडी नेली.
हो. अहो घेणार.
यंदा मी काय गप बसणार नाही.
त्या भाडव्याकाचे नेले तर मारणार ना.
नाही गावात फिरून द्यायचो नाही कोणाला मी.
ते भाडव्याकाचे नेणार तर काठी आणतो की मी. तू
काय?
आम्ही दोघं आहे ना, आम्ही दोघं आहे त्यांना बघायला.
टेन्शन घेऊ नका तुम्ही, टेन्शन घेऊ नका. अध्यक्ष असल्या वेळी जर काकडे नेली तर अध्यक्ष आहे की काकडे न्यायला.
नाही, मी तेच सांगतोय, वॉर्निंग देतोय तुम्हाला.
हा अध्यक्ष आहे की काकडे न्यायला, काय टेन्शन घेऊ नका.
अहो तुम्ही काकडी न्यायला बोलताय तुम्ही.
का काय म्हणजे काकडी येऊन रक्षण करायला.
हा ते ते काय होते, चोर म्हणतात तुम्हाला.
हा काय टेन्शन घेऊ नका, चला.
हा चोर.